swapnil kusale हे नाव आजच्या ऑलिम्पिकच्या कामगिरीनं देशपातळीवर गाजतंय. कोल्हापूरची मान अभिमानानं उंच करणाऱ्या स्वप्नीलनं खाशाबा जाधवांनंतर 72 वर्षांनी ऑलिम्पिक पदक मिळवत महाराष्ट्राचाही अभिमान उंचावलाय. मात्र स्वप्नीलनं यासाठी केलेली 12-13 वर्षांची तपश्चर्या या यशामागे आहे.
स्वप्नीलनं पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदकावर नाव कोरल्यावर त्याच्या कोल्हापुरातल्या घरात सुद्धा हा असा जल्लोष करण्यात आला. गेल्या 14-15 वर्षातील स्वप्नीलनं या स्वप्नपूर्तीसाठी घेतलेली मेहनत कुटुंबियांच्या डोळ्यासमोरून तरळून गेली. प्रत्यक्ष सामना सुरू असताना स्वप्नीलच्या आईच्या डोळ्यात आनंदाश्रू असलेले पाहायला मिळाले.
त्यांनं नेमबाजी सुरू केली आणि पहिल्या 6 महिन्यामध्ये त्यांना राज्य लेवलचं सुवर्णपदक जिंकलं. आमच्या अपेक्षेपेक्षा त्यांना पुढं पहिल्यांदा पदक कमी वेळेमध्ये त्यांना सुवर्णपदक राज्य लेवलचं जिंकलं. तेव्हाच मला वाटतं की खरोखर स्वप्नील जरूर काही चांगलं कमवेल. आणि नंतरच्या काळात ज्यावेळी 2012 साली त्याची जर्मनीला निवड झाली, पहिल्यांदाच निवड झाली, त्यावेळी देशातून 5 मुलं जाणार होती, हा त्यावेळी चौथा होता, तो गेला त्या ठिकाणी. 2015 साली त्यांना राष्ट्रीय गेम्सच्या स्पर्धेमध्ये आपलं वय कमी असताना पण त्यांनी स्पर्धा जिंकली. आणि त्यानंतर 16-15 सालीच त्यानं त्या काय केलं होतं की एशियन चॅम्पियनशिपला त्यानं 2 सुवर्णपदकं घेतली होती.
नातू माझा लांब हिथं आपला होता की लांब गेलाय, आपल्या त्यांच्या पायाच्या पुण्यान आपलं त्यांचं चांगलं झालं, आनंदात होऊन देत. आणि बी आमच्या लेक नातवाला आमच्या लेकान सुनन आपल्या त्यासनी हे केलं, चांगलं केलं त्यांचं. आणि आता कुठं दिल्लीला गेला तरी माझ्या नातवाच्या मागणं पांढर आहे, सगळ्यांचा आनंद आहे. आणि असाच आणि मोहरं वाढत जाऊन देत माझ्या नातवाचा, आमचा आशीर्वाद आम्हाला आमचा आहे त्या.
ऑलिम्पिकमध्ये यश मिळवून घराघरात पोहोचलेला स्वप्नील तसा सामान्य कुटुंबातला. स्वप्नीलचा नेमबाजीचा प्रवास. स्वप्नीलचं कुटुंब मूळ राधानगरी तालुक्यातील कांबळवाडी या गावातील. स्वप्नीलचे वडील शिक्षक, भाऊ क्रीडा शिक्षक आणि आई सरपंच. 2009 साली वयाच्या 14व्या वर्षी क्रीडा प्रबोधिनी योजनेमध्ये दाखल झाला. पुण्याच्या क्रीडा प्रबोधिनीमधून स्वप्नीलच्या नेमबाजी प्रवासाला सुरुवात झाली. स्वप्नीलला राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर अनेक पदकं मिळाली. 2012 साली स्वप्नीलच्या आंतरराष्ट्रीय शूटिंग करिअरला सुरुवात झाली. हँगझू आशियाई स्पर्धेत 50 मीटर्स रायफल 3 पोझिशनमध्ये सुवर्ण पदक मिळालं. 2020च्या टोकियो ऑलिम्पिकमध्ये पात्रता फेरीत संधी हुकली. मध्य रेल्वेमध्ये TC असलेल्या स्वप्नीलचा नियमित सराव सुरू होता. 15 वर्षांच्या सातत्यपूर्ण परिश्रमातून पॅरिसमध्ये पदकावर मोहर.
पॅरिस ऑलिम्पिकला रवाना होण्यापूर्वीही स्वप्नील दिल्लीमध्ये शूटिंग रेंजमध्ये सातत्यानं सराव करत होता.
त्याला पाठिंबा कायमच आम्ही त्याला आशीर्वाद पाठिंबा सतत दोघा जणांचा आशीर्वाद त्याला कायम सतत देत आहोत, म्हणून त्याचा अभिमान वाटते. आता हे मेडल मिळाले, रामकृष्ण हरी.
पांडुरंगावर श्रद्धा
सुवास. जेव्हा जेव्हा आम्ही मॅच बघतो तेव्हा डोळ्यातनं आमच्या अश्रू येतो, तेव्हा आम्ही विठ्ठलाचा धावा, विदर्भाचा धावा अशी करतो, त्याला नमस्कार करायची. एवढी माणसं सगळी बसलेली असतात, त्यांचा आशीर्वाद, त्यांचा पाय लागला आमच्या उंबऱ्याला, त्याचा अभिमान आहे.
इयत्ता 9वीमध्ये स्वप्नीलला सायकल की रायफल या निवडीमध्ये त्यानं रायफल हाती धरली. क्रीडा जगतात महेंद्रसिंह धोनी हा स्वप्नीलचा आदर्श आहे. साधर्म्याची बाब अशी की धोनी त्याच्या सुरुवातीच्या करिअरमध्ये रेल्वेमध्ये TC होता आणि स्वप्नीलही TCच आहे. धोनी जसा क्रिकेटच्या मैदानावर शांत राहतो, शूटिंगसाठी तोच गुण आवश्यक असल्याचं स्वप्नीलनं यापूर्वी सांगितलंय. 28 वर्षीय स्वप्नीलनं ऑलिम्पिकमध्ये पदकावर अचूक नेम धरला. आतापर्यंतच्या इतिहासात वैयक्तिक पदक मिळवणारे khashaba jadhav हे पहिले मराठमोळे खेळाडू होते, ज्यानंतर आता स्वप्नीलने ही किमया करून दाखवली आहे.
तर अशा प्रकारे 1952च्या हेलसिंकी ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवत खाशाबा जाधवांनी भारताच्या ऑलिम्पिकच्या पदकांची मुहूर्तमेढ रोवली. त्याचप्रमाणे आता 72 वर्षांचा महाराष्ट्रासाठीचा पदकांचा दुष्काळ स्वप्नील कुसाळेने संपवलाय. त्यामुळे कोल्हापूरच्याच एका पठ्ठ्यानं पुन्हा एकदा ही कामगिरी करून दाखवली. विशेष म्हणजे ही कामगिरी करणारा स्वप्नील एका सामान्य घरात, त्यामुळे महाराष्ट्राच्याच नाही तर भारताच्या प्रत्येक कानाकोपऱ्यातून असेच स्वप्नील उदयास यावे असंच वाटतंय. शशांक पाटील, Pudhari News, Mumbai.